काय चालला बुराव? कसल्या टेन्शन मध्ये आहेत?
बाबा, आता नेमकीच पेरणी उरकली. आता पोरायच्या शाळेचं बघावं लागेल मला.
पोराच्या शाळेचं टेन्शन कशाला घेतो आता? यंदा आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेत CBSE pattern नुसार मोफत आणि दर्जेदार शिक्षण उपलब्ध झालंय, ते बी फुकट.
काय म्हणतोस बाबा, फुकट? आणि ते बी CBSE pattern?
अरे, नुसतं शिक्षणच मोफत नाही, मोफत पाठ्यपुस्तक, मोफत गणवेश, दुपारचा शालेय पोषण आहार आणि बरंच काय आहे बाबा.
अरा, एवढं सगळं मोफत आणि मी आपला उगाच तिकडे इंग्लिश शाळामध्ये मरणाचा पैसा भरू भरू बियाजा रे.
आता इंग्लिश शाळा सोड, मराठी शाळातले पोरं पण धाड धाड इंग्लिश बोलून राहिले बाबा. तुला भरवसा नसला तर जिल्हा परिषद शाळा रुमणामध्ये येऊन बघ.
वा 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 वा, हे तर चांगलंच झालं की आता. पण शाळेत प्रवेशासाठी काय काय लागतंय, माहिती घेतलीस का नाही?
अरे बाबा, 6 वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक बालकाला मोफत प्रवेश आहे, मोफत.
अरे बाबा, हे मला आधी तरी सांगायचं ना. मंडळी, तुम्ही ऐकलं ना सगळ्यांनी?
अरे बाबा, असा वाकडा होऊ नको. गेल्या कित्येक दिवसापासून आपले माननीय आमदार मनोज भाऊ कायंदे साहेब, माननीय गट विकास अधिकारी साहेब, माननीय गट शिक्षण अधिकारी निकम साहेब, केंद्र प्रमुख आगाव साहेब आणि आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री गंगाधर खरात सर ओरडून ओरडून सांगून राहिले सगळ्याला.
काय म्हणतोस काय?
अरे बाबा बाबा, तू येडा का खुळा? असा वाकू बिकू नको. अरे, रोज आपल्या शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, माननीय गंगाधर खरात सर, माननीय किशोर खरात सर, गलबे सर आणि सगळे ग्रामस्थ जिल्हा परिषद शाळेबद्दल चांगलं चांगलं सांगून राहिले, शाळेत प्रवेशाबद्दल बोलून राहिले. तू असा रे कसा अडाणी?
तुझं सगळं ऐकून माझे कान निवाले बाबा. आता मला लय आनंद झालाय. मंडळी, चला चला चला, याला घेऊन मी चाललो जिल्हा परिषद शाळा रुमण्यामध्ये माझ्या पोराच्या प्रवेशासाठी. तुम्ही पण चला.
ऐकलात ना मंडळी, आमची शाळा जिल्हा परिषद शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रुमणा, पंचायत समिती सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. बुलढाणा. सारे शिकूया, पुढे जाऊया, आपल्या मुलांचे भविष्य उज्ज्वल करूया.